करवीर तालुक्यातील बोलोली इथल्या श्री केदारलिंग विकास सेवा संस्थेत अपहार झाल्याचं उघड झालंय. या प्रकरणी करवीर पोलिसात संस्थेच्या संचालकांसह सतरा जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. त्यापैकी संस्थेचे सचिव, क्लार्क, शाखाधिकारी आणि बँक निरीक्षक अशा चौघांना अटक झाली आहे. आज न्यायालयानं त्यांना बावीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
करवीर तालुक्यातील बोलोली इथं श्री केदारलिंगा विकास सेवा संस्था आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यान या संस्थेत लेखापरीक्षण झालं. त्यानंतर या संस्थेत अडीच कोटीपेक्षा अधिक रकमेचा अपहार झाल्याचं उघड झालं. लेखापरीक्षक महादेव अस्वले यांनी संस्थेचे सचिव ज्योतिराम कारंडे, क्लार्क सुनील कांबळे, शाखा अधिकारी संजय पाटील, बँक निरीक्षक रणजित पाटील, संस्थेचे अध्यक्ष मारुती पेंढुरकर, उपाध्यक्ष कृष्णात बाटे, संचालक परशुराम सातपुते, आनंदा कारंडे, संभाजी पाटील, संदीप पाटील, कृष्णा जाधव, बाजीराव पाटील यांच्यासह सतरा जणांच्या विरोधात करवीर पोलिसात तक्रार दिली. त्यानंतर करवीर पोलिसांनी गुरुवारी रात्री चौघा जणांना अटक केली. त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी गोरगरीब सभासदांच्या नावावर बोगस कर्ज उचलून अपहार केल्याचं सांगितलं. अटक केलेल्या चौघांना आज न्यायालयानं बावीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या अपहारातील इतर संशयितांचा पोलीस शोध घेत आहेत.